Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. तर सकाळची सर्व कामे आवरली आहे, देवपूजा झाली आणि चहा पाणी पण आवरलं आहे. त्यानंतर आहे ना आता दूध काढून आणलं आहे, तर दूध पण तापून घेते. नंतर आहे ना आठवण राहत नाही, मग ते तसंच राहून जातं. जर दूध आहे ना लवकर तापवलं ना त्यावर साय पण आहे ना चांगली येते आणि मग तूप करायला आपल्याला ती साय कामं येते. तर थोडंसं पाणी टाकते. आमच्याकडे आहे ना दूध काढून आणलं का थोडंसं धारवणी टाकत असतात, तर मी ते पण धारवणी टाकून आणि दूध तापायला ठेवून देते. त्यानंतर आहे ना भाजी करायची मला, तर भाजी काही केली नाही मी अजून, भाजी पण करायची. सर्व भांडे घमिल्यामध्ये गोळा करून ठेवले, तर बाहेर जाणारे घासायला. तर आज आहे ना कांदा बटाट्याची भाजी करणार आहे, थोडीशी रस्सा. तर त्यासाठी ना बटाटे घेतले मी, 5-6 बटाटे घेतले, ते कापून घेते आणि कांदा पण कापून घेते. कांदा आहे ना आता कटर मशीनच कापून घेते, म्हणजे पटकन होईल. आणि आज थोडा आहे ना उशीरच झाला, कारण पाहुणे आले होते ना, त्यांना चहा पाणी करत बसले आणि त्यानंतर आहे ना गप्पा गोष्टी झाल्या, त्यामुळे ना थोडासा वेळच लागून गेला. आता आहे ना मग भाजी करून घेते अगोदर. तर बटाटे कापून घेतले, त्यानंतर आहे ना आता कांदा कापून घेते. कांदा पण हे बघा या मशीनमध्ये ना बारीक करून घेते. या मशीनमध्ये ना लय पटकन बारीक होतो, जास्त वेळ नाही लागत असं कापायला ना, जास्त वेळ लागतो, तसं मशीनमध्ये ना पटकन होतं. आणि कसं आहे भाजी करेपर्यंत आहे ना दूध पण चांगलं तापून जातं. मग भांडे बाहेर घेतले का तेच भांडे पण घासायचे आणि कपडे पण धुवून टाकायचे, दोन्ही कामं होऊन जातात. मग किचनवरती इथं जवळ आहे ना काहीच काम राहत नाही. तर त्या बघा बटाटे पण कापून घेतले, कांदा पण कापून घेतलाय मी आणि बटाटे बारीकच कापले, जास्त जाड नाही कापले आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आणि कांदा पण कटर मशीनमध्ये ना एकदम छान असा बारीक होतो. आणि लसूण आहे ना ठेचून घेतलाय, थोडासा लसूण घेतलाय, 7-8 पाकळ्या तो ठेचून घेतलाय. त्यानंतर आहे ना कढई गरम करायला ठेवली मी आता. त्या कढईमध्ये ना सुरुवातीला मोहरी टाकते, मोहरी जिरे चांगले तळून झाले का मग ठेचलेला लसूण टाकायचा, तो पण चांगला तळून घ्यायचा. आणि त्यानंतर कांदा टाकू आपण. कांदा आहे ना मस्त असा गुलाबी होईपर्यंत परतून घेते. तर कटर मशीनमध्ये आपण कांदा कापलाय ना, त्यामुळं कांदा पण बारीक कापला गेला आहे आणि आपल्याला परतायला पण काही जास्त वेळ लागणार नाही, लवकरच परतून होईल तो. तर आता यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते मी, चवीनुसार मीठ टाकून आहे ना कांदा परतून घेते. मीठ टाकले नाही ना कांदा लवकर परतला जातो. तर हे बघा कांदा पण आपला परतून झाला आहे. तर आता यामध्ये ना आपले बेसिक मसाले टाकू. पाव चमचा हळद टाकली आहे आणि अर्धा चमचा आहे ना गोडा मसाला टाकलाय मी. गोडा मसाल्याने ना चव छान येते. त्यानंतर आहे ना 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे. तर आता हे मसाले ना चांगले तळून घेते.
हे मसाले तळून घेतले का मग बटाटे टाकायचे। बटाटे पण चांगले आहे ना परतून घ्यायचे आणि त्यानंतर आहे ना थोडासा आपण काळा मसाला टाकू, म्हणजे त्याने ना चव छान येते। तर बघा अशा पद्धतीने ना मी कांदा बटाट्याची भाजी करत असते आणि एकदम चवीला छान लागते। पोळी भाकरीबरोबर आपण कशाबरोबर खा तरी भारी लागते ती खायला। आणि थोडासा रस्सा धरायचा यामध्ये, रशामध्ये ना शेंगदाणे वगैरे काहीच टाकायचे नाही, नुसता असा पाण्याचा रस्सा धरायचा, त्याने खूप भारी भाजी लागते खायला। नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा। आणि सध्या आहे ना कोथिंबीर काही नाही आहे मळ्यामध्ये, त्यामुळं मी कोथिंबीरीचा काही एवढा वापर करत नाही। आणि मार्केट आमच्यापासून घरापासून आहे ना खूप लांब आहे, त्यामुळं मार्केटला काही दररोज जाणं होत नाही। आणि आणली ना ती 2-3 दिवसच अशी चांगली राहते, नंतर पावसाळ्यामुळे ना भाजीपाला खराब होऊन जातो। तर असं चला आता आहे ना बटाटे पण परतून घेतले, यामध्ये ना काळा मसाला टाकते मी। तर 1 चमचा आहे ना काळा मसाला टाकला। आता हा मसाला आहे ना चांगला परतून घेते आणि थोडंसं पाणी टाकते, बटाटे शिजेल ना इतपत पाणी टाकायचं थोडंसं। तर 1 ग्लास पाणी टाकलं आहे मी, 1 ग्लास पाण्यामध्ये ना आता हे बटाटे ना चांगले शिजून घेऊ। तर यावरती ना मी झाकण ठेवणार आहे 5 मिनटासाठी। 5 मिनटं झाले का मग झाकण काढून घ्यायचं आणि अधूनमधून आहे ना बटाटे असे हलून द्यायचे, म्हणजे ना आपल्याला समजतं मग पाणी आहे का नाही। तर अशा पद्धतीनं, तर अजून पाणी आहे तर बटाटे पण अजून काही शिजले नाही एवढे खास। तर परत मी ना झाकण ठेवते यावरती आणि झाकण ठेवून आहे ना 5-1 मिनटं चांगले शिजू देते आणि नंतर बघते। तर 5 मिनटं झाले आता, तर बटाटे बघते मी, बघा पूर्ण पाणी आटलंय, थोडंसंच राहिलेलं आहे आणि बटाटे पण आहे ना आपले छान असे शिजले। तर मी तुम्हाला दाखवते बटाटे कसे शिजले ते। तर हे बघा अशा पद्धतीनं ना बटाटे शिजून गेले। तर आता ही बटाट्याची भाजी झाली आहे आणि भाजी झाकून ठेवते। त्यानंतर आहे ना आज तुरी लावायला जायचं आहे मळ्यामध्ये, थोडंसं काम आहे, तर मळ्यात गेल्यावरच बोलते।
बघा सर, तर हे बघा सर्व काम आवरलं आहे, मी मळ्यात आली आहे. तर मळ्यात मला आहे ना तुरी लावायची आहे. तर बघा बी पण घेऊन आले तुरीचं, तर तुरी लावायची आहे मला. तर माझ्या पाठीमागं आहे ना मका ही पातळ पडली ना, तर त्यामध्ये तुरी लावायची आहे. तर तुरी लावण्यासाठी मी आली इथं आणि वातावरण इतकं छान झालंय ना, असं सगळीकडं एकदम हिरवं हिरवं आणि आबट पण खूप आलेलं आहे, खूप भारी वाटतं इकडं. तर मस्त अशी मका उतरली, पण इकडे ना थोडीशी पातळ पडली होती, पाऊस आला होता ना त्यामुळं पातळ पडली होती. हे बघा अशी मका पातळ उतरली आहे, सर्व अशी पातळ उतरली, त्यामध्ये लवाळा पण खूप आहे. तर म्हटलं चला आता यामध्ये ना तुरी लावून देऊ. तर मका पण ठेवायची आणि तुरी पण लावायच्या. तर इथं बी घेऊन आली मी तुरीचं आणि सोबत खुरपं पण आणलंय, खुरप्याने ना खड्डे करायचे आणि मग तुरी लावायच्या. तर अंतरा अंतरावर लावायचे. तर बघा आता इथं लावती.
तो दाणे किड्याचा आहे ना, त्यामुळं 2 टाकले। तर लांबच अंतर लावायचं आहे, मग इथं लावलं आहे तर लांब लावायचं आहे ना, तर आता इथं लावती, असं बरंच लांब अंतर लावती आता। तर अशी ना सगळीकडं तूर लावून घेते मी। लावायला आलो इकडं, अंतर अंतरावर तुरी लावतोय। मका पातळ झाली त्यामुळे आम्हाला इथे ना तुरी लावून द्यायची आता मकामध्ये। तर हे बघा आता आहे ना 3 वाजले, तर गोठ्यात आली मी गाईंचं आवरण्यासाठी। आणि इतके कांदे बाकी आहे, एक गाडी भरून दिली होती आम्ही 14 क्विंटलची। आणि आता आहे ना हे बघा गाईन मागं शेण आहे, मशीन मागं ते शेण काढून घेते। विराज आहे ना गिन्नी गवत तोडतोय, तर ते गवत पण व्हायचं आहे। आणि आता आहे ना हे शेण पण भरून घेते मी। आता सुरुवातीला गोटा स्वच्छ करून घेते, त्यानंतर आहे ना मग गिन्नी गवत वाहते। तर चला आज आहे ना आता पाऊस येऊन गेला, उघडलाय थोडासा, थोड्याशा शेंगा पण ओल्या झाल्या, त्या सुकून काढल्या। घरामध्ये पाणी वगैरे भरलं, म्हणजे आम्ही ना बाहेरून पाणी आणत असतो ना घरामध्ये, तर ते पाणी पण भरून घेतलं। आणि चहा वगैरे झालाय आमचा, चहाचे भांडे पडलेले, पण म्हटलं चला आधी गोठ्यात आवरून घ्यावं आणि नंतर मग भांडे वगैरे धुवून काढावं। तर चला आता आहे ना अगोदर शेण भरून घेते गाईंचं आणि त्यानंतर मग बाकीचे काम करते। तर इथं कॅरेट वगैरे पण ठेवलेले आहेत बघा। तर कॅरेट त्या दिवशी आम्ही कांदे भरले ते कॅरेट इथंच आहे, इथंच ठेवून घेतले ते परत गाडी भरायला, पण आज काय भरली नाही। तर आज काल राहिलेल्या त्या शेंगा वाळत घातल्या मी परत, अजून काही वाळल्या नाही एवढ्या खास, परत वाळत घातल्या आहे। आणि तेवढ्यात पाऊस आला दुपारी, तर ते पूर्ण परत पाणी गेलं त्याच्यामध्ये, परत ते सुकायला ठेवले आहे आता आम्ही। तर असं चला आता आहे ना सर्व शेण भरून घेते, अगोदर झाडू मारून घेते आणि त्यानंतर गाईंना खायला टाकते। तर बघा स्वच्छ असं गोठा आवरून घेतलाय। तर आता गाईंना खायला करायचं आहे, तर चालली मी। तर बघा शेंगांमध्ये एवढी माती निघाली, आम्ही 2-3 दिवस शेंगा तोडल्या ना, तर घोळून घोळून एवढी माती निघाली यामध्ये, आणि इकडे शेंगा वाळत टाकल्या। तर आता हे शेंगा आहे ना पटकन वाळून जातील। आता ही माती भरून घेते मी आणि झाडाच्या बुडाला टाकते। इकडे ह्या शेंगा त्या पान वाळल्या, आता त्यांना पण आहे ना संध्याकाळी भरून घेते। तर या घमेल्यामध्ये ना आता माती भरून घेते मी।
तर किती माती निघाली, एवढी माती आली ती शेंगांना. याच्यात पण माती, पण याला पण माती, हे बघा याची पण अचूक माती निघल. जसे जसे वाळतील ना तसं तसं याची पण माती निघल या शेंगांसारखी. तर आता हे माती ना भरून घेते मी. तर बघा माती भरून टाकली आता मी झाडांना आंब्याच्या. तर चालले घरी. तर बघा गोठ्यातले ना सर्व काम आवरून आली मी. गुरांचं काम होतं ना ते आवरून झालंय, गुरांचं खाणं झालं, शेण भरून झालं, झाडून झालं, पाणी पाजून झालं, सर्व काम आवरलंय. आणि मळ्यात गेली होती तुरी लावायला. तर अर्ध्याच तुरी लावून झाल्या. तर लगेच घरी आलो, पाहुणे आले होते त्याच्यामुळं घरी आली. पाहुण्यांचा चहा पाणी झाला, त्यानंतर गुरांचं आवरलं. तर आता आहे ना संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळचे 6:30 वाजले. तर आता दिवा लावते देवाजवळ आणि स्वयंपाकाची तयारी करते. चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ छोटा आहे पण कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद.